सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 73 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यननं स्वीटीच्या छोट्या मोठ्या सगळ्या आतापर्यंतच्या एप्रिल फुलचा एकदमच ग्रँड बदला घेतला आणि तिला तब्बल 2-3 तास स्वतः दारूच्या नशेत आहे असं भासवलं आणि तिला खूप सतवलं आणि तिला ते सगळं खरं वाटत होतं. इतकं हुबेहूब ड्रिंक केलेल्या माणसाची आर्यन ॲक्टिंग करत होता. खूप बदमाश होता आर्यन अगदी लहानपणापासून. मग ती त्याला कशीबशी बेडरूममध्ये घेऊन आली आणि बेडरूममध्ये आल्यानंतर त्यानं तिच्याशी बदतमीजी करायला सुरुवात केली आणि त्यानं तिला पकडून जेरबंद केली. तिच्या खांद्यावरची ड्रेसची स्ट्रीप खाली सरकवली आणि तिला खूप लाज वाटून ती घाबरली. स्वीटी आता रडायला लागली आणि म्हणाली, आर्यन आता तू माझी इज्जत घेणार की काय? आर्यन असं करू नको प्लीज, असं म्हणून ती आणखीन रडायला लागली. आणि आर्यन खूप हसला आणि म्हणाला, एप्रिल फुल मिस सुभेदार, घेतला की नाही तुझ्या सगळ्या एप्रिल फुलचा ग्रँड बदला? तशी स्वीटी त्याला हसताना पाहून खूप शॉक झाली आणि म्हणाली, आर्यन म्हणजे तू इतका वेळ ड्रिंक करण्याचं नाटक करत होतास की काय? आर्यन म्हणाला, ऑफकोर्स डार्लिंग. आणि स्वीटीने त्याला त्याची पिलू घेतली आणि फटके द्यायला सुरुवात केली. तसं आर्यनने तिचे हात पकडले आणि तिला जवळ खेचून घेतली आणि म्हणाला, जानेमन आतापर्यंत खूप नाटक केलं, पण आता नाटक नाही करणार, आता रिअलमध्ये तुला किस करणार. खूप सतवलं आणि तरसवलं तू मला, असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला डीप किस करू लागला. काही वेळ स्वीटीसुद्धा त्याच्या त्या आवेगपूर्ण चुंबनानं शहारून गेली. आता तिनंही तिचे हात तिच्या केसात घातले आणि आर्यनचे दोन्ही हात तिच्या पाठीवर होते आणि तेच हात आर्यन हळूहळू पूर्ण पाठीवरून फिरवू लागला. आणि आता त्या रूममध्ये फक्त ते दोघेच होते. खूप रात्र झाली होती आणि सगळे गाढ झोपले होते, पण हे दोन जीव मात्र एकमेकांमध्ये हरवून गेले होते, एकमेकांना किस करण्यात गुंतून गेले होते. त्या दोघांचेही श्वास एकमेकांच्या श्वासात मिसळत होते आणि खूप खूप पॅशनेटली ते किस करत होते. आर्यनचा तिच्या पाठीवर होणारा टच हळूहळू वाढत होता आणि आता त्यानं तिच्या पूर्ण बॅकवरून हळूवार हात फिरवायला सुरुवात केली आणि स्वीटीच्या शरीरात रोमांचकारी लहरी उठायला लागल्या. आणि इतक्यात ती सावध झाली आणि त्याच्या तोंडातून बाजूला तोंड घेतलं आणि त्याच्यापासून नजर चोरून म्हणाली, आर्यन स्टॉप it baby, आपण इथेच थांबू. आर्यननं पुन्हा तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिचे ओठ चोखले. तिने पुन्हा त्याला दूर ढकलला आणि म्हणाली, आर्यन प्लीज मला जाऊ दे इथून.
आर्यन म्हणाला, what happen? मी नाही काही करणार. मला माझ्या लिमिट्स माहीत आहेत, मी त्या कधीच क्रॉस करणार नाही. I promise Sweety. Sweety म्हणाली, I know Aryan, पण आणखीन मी इथे थांबले तर आपण आउट ऑफ कंट्रोल होण्याची मला भीती वाटते. मला आत्ताच जाऊ दे प्लीज, गुड नाईट. असं म्हणून ती निघाली. आर्यनने पुन्हा तिचा हात पकडला आणि म्हणाला, स्वीटी, हे माझ्या डोळ्यात बघून बोल की तुला इथून जायचं आहे. पण आता ती त्याच्या डोळ्यात बघत नव्हती, कारण तिने जर त्याच्या डोळ्यात बघितलं असतं तर तिच्या डोळ्यामध्ये काय आहे हे त्याला लगेच कळालं असतं, कारण तिच्या डोळ्यात तर आत्ताच त्याला पूर्ण समर्पित होण्याची तयारी होती. तिच्या ओठातून मधाळ रस आणि तिच्या डोळ्यातून खूप मादकता टपकत होती आणि त्यात ती मदहोश करणारी रात्र, शॉर्ट सेक्सी ड्रेस घातलेली हॉट स्वीटी आणि हँडसम रुबाबदार आर्यन, आणि त्या दोघांचं एकमेकांवर अनलिमिटेड पॅशनेट आणि अफाट असं प्रेम. मग ती त्याच्यापासून नजर चोरत म्हणाली, आर्यन जाऊ दे ना. तो म्हणाला, मग माझ्याकडे बघून सांग ना, तुला माझ्यावर विश्वास आहे की नाही? स्वीटी म्हणाली, आहे, पण मला तुझ्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे, पण मला माझ्यावर विश्वास नाही आर्यन, प्लीज मला जाऊ दे. उगीचच काही उचनीच झाली तर खूप पश्चाताप होईल आपल्याला परत. असं स्वीटी अजूनही त्याच्यापासून तिची नजर चोरतच म्हणाली. आणि आर्यन म्हणाला, पण मला आहे ना तुझ्यावर पूर्ण विश्वास. तू खूप समजूतदार आहेस, संयमी आहेस आणि मी जर चुकलो तर तू नक्कीच मला सांगशील की मी कुठं चुकतोय. सो प्लीज आजची रात्र थांब ना इथेच. आणि हे ऐकून स्वीटी म्हणाली, आर्यन रात्रभर थांबायचं? नो बाबा, कोणी पाहिलं तर काय म्हणतील? आर्यन म्हणाला, कोणीही पाहणार नाही स्वीटहार्ट, कोणाला काहीही कळणार नाही, ती गॅरंटी माझी. बट प्लीज थांब ना माझ्याजवळ, मी नाही काही करणार. माझा तुझ्यावर हक्क असला तरी मी तुझ्यावर माझा पूर्ण हक्क लग्नानंतरच बजावणार. Trust me baby. तरीही स्वीटी नाही नाहीच म्हणत होती. आर्यन म्हणाला, स्वीटी इतकी पण विश नाही का गं पूर्ण करणार तू माझी? माझी अशी इच्छा आहे की मी सकाळी उठल्या उठल्या तुझा चेहरा पाहावा आणि तुला निरागसपणे झोपताना तुझा ब्युटिफुल फेस मला पाहायचा आहे. मग ती माझी मॉर्निंग किती हॅप्पी असेल तूच सांग. अमेरिकेला जाताना मी या सगळ्या स्वीट मेमरीज घेऊन जाणार आहे आणि जर तू माझं ऐकलं नाहीस तर मला किती वाईट वाटेल. मला असं वाटेल की माझी ही विश पूर्ण नाही झाली. असं म्हणून तो आता तिच्यावर चिडला नाही किंवा रागवला नाही, पण सॅड फेस करून बसला. आणि आता तिला त्याचा तो उतरलेला चेहरा बघूच वाटेना. ती खूप विवंचनेत सापडली. खूप विचार केला आणि म्हणाली, आर्यन तू पक्का काही करणार नाहीस ना?
आर्यन म्हणाला, तुझी शपथ, मी काहीच नाही करणार, मी फक्त तुला मिठीत घेऊन झोपणार. स्वीटी म्हणाली, प्रॉमिस कर. आर्यन म्हणाला, आता किती वेळा प्रॉमिस करू ग? स्वीटी म्हणाली, असं नाही, मामाची शपथ घे आणि मग प्रॉमिस कर. आणि आर्यनने मनातल्या मनात डोक्यावर हात मारला. आता डॅडची शपथ म्हणजे देवापेक्षाही मोठ्या देवाची शपथ झाली, गॉड फादरची शपथ, जी तो कधीच मोडू शकत नव्हता. आणि मग आर्यन म्हणाला, स्वीटी तू खूप स्मार्ट आहेस बरं का, त्यापेक्षा जा तू आरूच्या रूममध्ये जाऊन झोप. स्वीटी आता थोडी हसली आणि म्हणाली, बदमाश कुठला, म्हणजे तू काहीतरी करणार होता बरोबर? आर्यन म्हणाला, नव्हतो ग काही करणार, जे करायचं ते आत्ताच केलं ना. आता फक्त विश होती की रात्रभर तुला मिठीत घेऊन झोपायचं, पण बहुतेक आता तीही पूर्ण होणार नाही. ओके, गुड नाईट असं म्हणून त्यानं तिला दरवाजा उघडून दिला. आणि ती म्हणाली, आर्यन मी 2 मिनिटात आले, दरवाजा बंद करू नकोस. आर्यन म्हणाला, बेबी तुझ्यासाठी या घराचे, या बेडरूमचे आणि माझ्या मनाचे दरवाजे कायम उघडे आहेत. मग ती हसून गेली आणि चेंज करून नाईट सूट घालून आली. मग आत येऊन तिने दरवाजा लावला आणि आर्यन म्हणाला, तू तयार आहेस का माझ्यासोबत रात्रभर इथे थांबायला? स्वीटी म्हणाली, हो. आणि असं म्हणून तिने तिच्यासोबत एक दुपट्टा आणला होता, तो तिने त्याच्या दोन्ही हाताला बांधला. आणि आर्यन म्हणाला, आता हे काय करतेस? स्वीटी म्हणाली, चोराचे हात बांधते, म्हणजे तो चोरी करणार नाही. असं म्हणून तिने त्याचे दोन्ही हात बांधले आणि त्याला म्हणाली, आता झोप, मग मी इथे झोपते आणि तुझी विश पूर्ण करते. आर्यन म्हणाला, अगं तुला मिठीत घेऊन झोपायचं होतं, माझे हात बांधलेले आणि तू माझ्यासमोर, असं नव्हतं झोपायचं मला. स्वीटी म्हणाली, मिठीत तर मी येणारच आहे पियाजी, पण थोडे दिवस थांब. आणि आता तुला फक्त मला बघायचं आहे ना सकाळी उठून, तर बघ, झोप, गुड नाईट. असं म्हणून तिने त्याचे बांधलेले हात तशाच अवस्थेत ठेवले, त्याला बेडवर झोपवला आणि स्वतः त्याच्या शेजारी त्याच्याकडे बघत झोपली. आणि आर्यननं पुन्हा तोंड लटकवलं आणि तिच्याकडे बघून म्हणाला, नॉटी गर्ल. मग म्हणाला, स्वीटी मला अशी नाही झोप येणार, हे बघ ना किती मुश्किल आहे हे, मी झोपू तरी कसा, मला कम्फर्टेबल वाटत नाही हे. स्वीटी म्हणाली, तसाच झोप, आणि हे हात तुझ्यावर विश्वास नाही म्हणून बांधलेले नाहीत, तर माझ्या तसल्लीसाठी बांधलेले आहेत. असं म्हणून मग ती हळूच त्याच्याजवळ गेली, त्याच्या कपाळावर किस केला आणि त्याच्या गालावर तिने हात ठेवला आणि तिच्या मऊ मुलायम सॉफ्ट सॉफ्ट स्पर्शाने आर्यनने हसून डोळे मिटून घेतले. मग तिनेही डोळे मिटून घेतले. मग थोड्या वेळाने त्याच्या लक्षात आलं की ती झोपली आहे.
आणि त्यानं हसूनच एका सेकंदात त्याचे हात सोडले आणि म्हणाला, हिला तर साधे व्यवस्थित हातसुद्धा बांधता येत नाहीत. आता तिने हात बांधले आणि त्यानं गुपचूप बांधून घेतले आणि आता त्यानं हात सोडले. तिच्याकडे बघून थोडासा हसला आणि पुन्हा तिला मिठीत उचलली आणि आता तिला गाढ झोप लागली आहे असं त्याच्या लक्षात आलं. आणि मग त्यानं पुन्हा तिला आर्याच्या रूममध्ये नेऊन ठेवलं. तिच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला. तिने केला तसा तिच्या कपाळावर किस केला आणि म्हणाला, जानेमन, मला माहीत आहे तू माझ्यासाठी काहीही करू शकते, पण मीही तुला तुझ्या इच्छेविरुद्ध काहीही करायला सांगणार नाही. आणि मग तो त्याच्या रूममध्ये आला आणि झोपला. आणि आता इतक्या रात्री मध्यरात्री उलटून गेल्यावर MD Khanna आणि सनीजवळ स्वतः जय आला आणि खन्ना त्याला हात जोडून म्हणाला, प्लीज प्लीज त्याला मला थोडंसं पाणी पाजू द्या, त्याला खूप भूक लागली असेल, प्लीज त्याचं तोंड उघडण्याची परमिशन द्या. आणि जय म्हणाला, ओके, पण जे काही करायचं ते पटकन कर. असं म्हणून जयने त्याचं तोंड खोललं आणि MD Khanna पळतच त्याच्या गाडीकडे गेला. त्यातली पाण्याची बॉटल आणली आणि सनीला पाणी पाजलं. सनी मात्र खूप त्रासला होता. त्याचा चेहरा खूप मलूल झाला होता. तो थोडंसं पाणी पिऊन ताजा तवाना झाला आणि म्हणाला, डॅड, मला इथं का पकडून आणलं? खन्ना म्हणाला, सनी, पण तू गोव्यात होता ना बेटा, मग इथे कसा काय आलास? सनी म्हणाला, कोणीतरी मला गोव्यातूनच काल किडनॅप केलं. MD Khanna म्हणाला, वॉट? मग तू सकाळी माझ्याशी बोलला आणि गोव्यात आहे असं का म्हणाला? तेव्हा तू किती नॉर्मल बोलत होतास. सनी म्हणाला, डॅड, माझ्या डोक्यावर बंदूक ठेवली होती आणि मला तसं बोलायला लावलं होतं. मी सकाळी मुंबईतच होतो. आणि खन्नाच्या सगळा प्रकार लक्षात आला. तो आणि अहुजा अर्जुनला संपवण्याच्या गोष्टी करत होते, पण इकडे अर्जुननं त्यांना संपवण्याची तयारी सुरू केली होती आणि त्याच्या लक्षात आलं की अर्जुनला हरवणं वाटतं तितकं सोपं नाही. तो जयच्या पाया पडला आणि म्हणाला, प्लीज प्लीज, अर्जुन देसाई पुन्हा कधी मुंबईत येणार आहे मला सांगता का? माझ्या मुलाचे हाल मला बघवत नाहीत. जय त्याचे केस पकडून म्हणाला, तुझ्या मुलाचं आणि तुझं नशीब खूप चांगलं आहे, म्हणून आज बॉसने पहिल्यांदा कोणावर तरी तरस खाल्ला आहे, पण म्हणून तुमची शिक्षा कमी झाली नाही. त्यामुळे इथून पुढे कोणत्याही दयेची अपेक्षा करू नकोस आणि शांत बस, नाहीतर तुमच्या दोघांचे आवाज कायमचे बंद करण्यात येतील आणि यासाठी मी बॉसची परमिशनसुद्धा घेणार नाही. आणि आता जयच्या आवाजातील जरब ऐकून MD Khanna घाबरला आणि त्यानं सनीला शांत राहण्याचा इशारा केला. मग आता इकडे सकाळी सकाळी आणि डोळे उघडण्याच्या आधीच स्वीटीने मनातल्या मनात डोळे उघडले आणि गालात गोड हसत झोपली. आणि ती विचार करत होती की आर्यनला मला असंच पाहायचं होतं ना सकाळी सकाळी, मी अशी छान स्माईल करत झोपलेली. आता तो उठेल आणि मग मला बघेल आणि त्याची विश पूर्ण होईल. हा रेनबो ना खूप मस्ती करतो, किती हुबेहूब ड्रामा केला त्यानं ड्रिंक केला असल्याचा, आणि मला म्हणतो नंबर 1 ड्रामेबाज. असं म्हणून तिनं आणखीन एकदा गालात स्मित हास्य केलं आणि इतक्यात तिच्या एका बाजूच्या पूर्ण छातीवर कोणाचा तरी हाताचा भार पडला. तशी स्वीटी फार दचकली आणि तिला वाटलं आर्यनच आहे आणि ती मनातच म्हणाली, ओ नो, आता काय हे, याचे हात कसे खोलले आणि कोणी खोलले, माय गॉड, आता त्याच्या रूममध्ये कोण आलं असेल आणि त्याचे हात खोलले असतील आणि मला पाहिलं असेल का, मी त्याच्या रूममध्ये झोपलेली. आणि इतक्यात हाताविषयी विचार करत असतानाच पुन्हा स्वीटीच्या दोन्ही मांडीवर कमरेच्या खाली पुन्हा एक पाय पडला. तशी स्वीटी थोडासा त्या पायाचा सेक्सी टच होऊन घाबरली आणि म्हणाली, याचं काय चाललंय आर्यन, प्लीज प्लीज हाताने पाय काढ, असं ती मनात म्हणत होती. पण आता तिच्या छातीवरचा तो हात आणखीनच खाली दाबला गेला आणि तिथून पुन्हा तो हात तिच्या कमरेवर आला आणि तिने दचकून तो स्पर्श न आवडून डोळे उघडले आणि हातपाय झटकून बेडच्या खाली उतरली आणि तिने खूप शॉक होऊन शेजारी पाहिलं तर आर्यन नव्हता, ती तर आर्या होती. तिने एक नजर रूमकडे पाहिलं आणि तिच्या लक्षात आलं की ती आर्याच्या रूममध्ये आहे. पण हे असं कसं झालं? मी तर रात्री आर्यनच्या रूममध्ये होते, मी त्याचे हात बांधले होते, मग इथे मला कोणी आणून टाकलं, असे प्रश्न तिच्या डोक्यात आले आणि ती पटकन आर्यनच्या रूममध्ये गेली. तिने पाहिलं तर तो तसाच हात सोडलेल्या अवस्थेत पालथा बेडवर झोपला होता आणि खूप क्यूट दिसत होता. आणि ती हसून म्हणाली, पियाजी तुमच्या नशिबात नाही, पण बहुतेक आज माझ्या नशिबात आहे की सकाळी सकाळी फर्स्ट टाईम तुला पाहायचं. पण आज मात्र मी खूप खुश आहे, कारण आज माझ्या नशिबात आहे उठल्या उठल्या तू झोपलेला असताना तुझा निरागस चेहरा पाहण्याचं. आणि आता ते आणखीन लाजून म्हणाली, पण खरंच जर हा हात आणि पाय आर्यनचा असता तर? इश, नो बाबा, असं म्हणून तिने दोन्ही हातांनी तिचा चेहरा लपवून घेतला आणि खूप खूप लाजली आणि तिथून पळून गेली. मग ती खूप उत्साहात फ्रेश होऊन त्याच्यासाठी बदामाचं दूध बनवायला गेली, कारण आता तो उठून जिममध्ये जाणार हे तिला माहीत होतं. मग तन्वीही उठली आणि म्हणाली, स्वीटी तू आणि किचनमध्ये? आणि स्वीटीने तिच्या हाताला पकडलं आणि तिला डायनिंग टेबलवर बसवलं आणि म्हणाली, आतू आज तू काहीही करायचं नाही, मी आहे ना, तूच रात्री म्हणालीस ना की हे माझं घर आहे, असं म्हणून तिने किचनची धुरा सांभाळली. तन्वीला तिच्या आवडती कॉफी दिली. आर्यनचं बदामाचं दूध खूप प्रेमानं ढवळत होती आणि ते ढवळत ढवळतच तिला मघाचाच आर्याचा छातीवरचा हात आणि तिच्या मांड्यांवरचा पाय आठवत होता.
आणि तो आर्यन असता तर असा विचार करून करून तिच्या शरीरात सगळीकडे गोड कळा उठत होत्या आणि ती खूप गालात हसत होती. मग तिनं ते दूध घेतलं आणि काही वेळानं म्हणाली, आतू मी त्याला देऊन येऊ का? तन्वी म्हणाली, हो दे ना, तोपर्यंत मी आंघोळ करून येते, मग आपण दोघी मिळून नाश्ता बनवूया. मग स्वीटी जिममध्ये गेली तर आर्यन वर्कआउट करत होता आणि ती त्याच्याकडे हसून बघत होती. मग आज त्यानं तिला पाहून थोडं लवकर एक्सरसाइज कंप्लीट केली आणि तिच्या अंगावर त्यानं नॅपकिन फेकला खूप हक्कानं आणि तिच्याकडे पाठ उभा करून राहिला. आता ती थोडी लाजली आणि मग त्याची ती विशाल गोरी उघडी पाठ नॅपकिननं पुसून देऊ लागली. आणि आता तिला त्याला पाठीमागून मिठी मारावीशी वाटत होती, पण तिने स्वतःवर कंट्रोल केला आणि हळूच म्हणाली, आर्यन तू रात्री मला आर्याच्या रूममध्ये का ठेवलं? आर्यन म्हणाला, कारण तू अनकम्फर्टेबल वाटत होतीस म्हणून. आणि जानेमन माझ्या बेडरूममध्ये तू यायचं ते कायमचं, परत कधीच न जाण्यासाठी, बरोबर ना? आता ती नुसती हसली. त्याची पाठ पुसून झाली आणि तिने त्याला दूध दिलं. आर्यनने एक घोट घेतला आणि ग्लास तिच्या तोंडाला लावला. ती म्हणाली, आर्यन मला कशाला, तू घे ना. आणि आर्यन म्हणाला, बेबी आता तू लवकरच माझी हाफ बेटर होणार आहेस, सो आपण सगळं हाफ हाफ करून गोष्टी शेअर केल्या पाहिजेत ना. सगळ्यात आधी आपण आपलं प्रेम शेअर केलं, मग एकमेकांची सुखदुःख शेअर करायची, मग आपण आता दूध शेअर करायचं. आणि मग तो हळूच म्हणाला, अँड the last आपण बेड शेअर करायचा. तशी स्वीटी खूप लाजली आणि त्यानं हसूनच तो ग्लास तिच्या तोंडाला लावला आणि एक घोट घेतला आणि पटकन खूप घाणेरडं तोंड करून उलटी आल्यासारखं करत ती बेसिनकडे गेली आणि चूळ भरून आली आणि म्हणाली, शी काय दूध आहे आर्यन, अरे हे इतकं खारट कसं झालं? आर्यनने तिच्या दोन्ही खांद्यावर समोरून हात ठेवले आणि म्हणाला, कारण स्वीटहार्ट यामध्ये तू शुगरऐवजी मीठ टाकलं, लक्ष कुठं होतं तुझं? मेरी याद में खोई थी ना. आणि आता ती थोडी हसली आणि म्हणाली, ऐक ना, पटकन दुसरं दूध घेऊन येते. आणि आर्यन म्हणाला, नको, आता मी हेच पिणार, कारण आता तुझ्या ओठांमधलं स्वीट दुधात उतरलं आणि आता ते नक्कीच गोड झालं असेल. असं म्हणून त्यानं तो अख्खाच्या अख्खा ग्लास तोंडाला लावला आणि ते खारट दूध पिऊन टाकलं. आणि स्वीटी मात्र थक्क होऊन त्याच्याकडे बघत होती. त्याच्या या दिवानगीला काय म्हणावं हेच तिला कळत नव्हतं. मग त्यानं ग्लास बाजूला ठेवला आणि स्वीटीनं खूप इमोशनल होऊन त्याला खूप घट्ट मिठी मारली आणि रडून म्हणाली, I love you Aryan, I love you so much. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, आत्ताही नाही, USला गेल्यावरही नाही आणि कधीच नाही.
आता आर्यनसुद्धा थोडा इमोशनल झाला आणि त्यानंही तिला घट्ट मिठीत पकडली आणि मनात म्हणाला, खूप मुश्किल आहे माझ्यासाठी सुद्धा हिच्यापासून 2 वर्ष दूर राहणं. पण आर्यन इमोशनल होऊन चालणार नाही, हीच तर खरी सुरुवात आहे आणि सुरुवात अशी कमजोर होऊन चालणार नाही असं म्हणून त्यानंसुद्धा I love you so much baby असं म्हणून तिला समजावलं आणि विषयांतर करून म्हणाला, बेबी पिहुदीचं संगीत कधी आहे? ती म्हणाली, उद्या. मग उद्याही माझ्यासाठी तू ड्रेस देशील का चूज करून? आर्यन म्हणाला, तुझी इच्छा असेल तर नवीन घेऊया, जायचं का शॉपिंगला? ती म्हणाली, नको, पिहुदीसोबत जावं लागेल. आर्यन म्हणाला, ओके मग मीही येतो, मग काय काम आणखीन सोपं होईल. आणि आता पटकन खाली जा, नाहीतर तुझ्या मदर इन लॉला तुझ्यावर जर डाऊट आला ना तर तुझं काही खरं नाही. तू तिची भाची आहेस, त्याचा गैरफायदा घेऊ नकोस आणि तिच्या मुलाला नजर लावतेस का? आणि स्वीटी हसली आणि तिने त्याचा गालच चावला आणि पळून गेली. आता अहुजा आणि खन्नाचा प्लॅन फेल झाला हे शनायाला कळलं आणि ती खूप चिडली आणि म्हणाली, एकही धड कामाचा नाही, आता माझा बदला घेण्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल. आणि तिने तिच्या मुलाकडे बघून म्हणाली, मॉन्टी तू रेडी आहेस ना तुझ्या आईचा बदला घेण्यासाठी? आता तुलाच मैदानात उतरावं लागेल. आणि मॉन्टी म्हणाला, हो मम्मा, तू फक्त सांग काय करायचं. आणि ती म्हणाली, अर्जुन देसाईची ताकद खूप आहे आणि त्या विवेक बन्सलची सुद्धा, तर आता आपण असं काही करायचं की हळूहळू त्यांची तीच ताकद कमी होईल आणि आता वार करायचा पण इमोशनल वार करायचा आणि त्यांना घायाळ करून टाकायचं. असं म्हणून तिला मॉन्टीसमोर तिने 2 फोटो फेकले आणि म्हणाली, या दोघींना नीट बघ, या दोघी तुझ्या टार्गेट आहेत. मॉन्टीने ते दोन्ही फोटो हातात घेतले तर त्यातला एक आर्याचा होता आणि दुसरा फोटो परीचा. आणि ती म्हणाली, आता तुझ्या लक्षात आलं ना काय करायचं? आणि मॉन्टी त्या दोघींच्याही फोटोकडे नजरेनं रोखून होता, बघत होता आणि म्हणाला, हो मम्मा, आता तू बघ बन्सल आणि देसाईची इज्जत कशी सरेआम निलाम करतो की त्यांना तोंड दाखवायला जागा उरणार नाही आणि ते तुझ्या पायात येऊन त्यांच्या घराच्या इज्जतीची भीक मागतील. आणि आता शनाया जणू काही विवेक आणि अर्जुन तिच्या पायातच पडलेत आणि मुलींच्या अब्रूची भीक मागत आहेत असं वाटून खूप हसत होती.